नमस्कार मंडळी, आपल्या इथे गावामध्ये एक भैरवनाथाचं मंदिर आहे. आपण तिथं दर्शनाला आलो होतो. हे पहा, त्याच्या पाठीमागूनच हे झाड आहे. तुम्ही या झाडाला कदाचित ओळखत असाल. हे पहा, किती मस्त याला माल यायली. एकदम निसर्गरम्य परिसर आहे. हे पाहत पाहू शकता तुम्ही, हे झाड आहे, त्याला फळं यायले. इकडं ही नदी आहे. नदीला मुसळधार पाऊस असल्यामुळं नदी एकदम ही वसंडून वाहते. हे पहा, हे तुम्ही नदीचा नजारा पाहत असाल, लागून डोंगर आहे. इथे हे बघा आंब्याची झाडं आहे. सगळं एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे. आणि आमचं गाव हे डोंगराच्या कुशीत, एकदम निसर्गाच्या कुशीमध्ये आमचं गाव हे राहतं. त्याच्यामुळं आम्हाला मस्त नैसर्गिक शुद्ध हवा आणि नैसर्गिक वातावरणामध्ये आम्ही राहत असतो. हे बघू शकता. आणि आमच्या इथे जे जास्त करून लोक हे वृक्षप्रेमी आहे. तुम्ही बघू शकता, जिकडं नाही तिकडं तुम्हाला झाडाची संख्या ही कमी दिसणार नाही. भरपूर असे पूर्ण टोटल झाडं तुम्हाला इथं दिसतील. असं कोणत्याही झाडाची इथं असं नाही का बा ह्या झाडाने आमच्याकडं फणस, आंबे. आता हे झाड कोणतं आहे मला तर माहिती आहे, पण मग तुम्ही सांगा. हे बघू शकता, हे फळ आहे आणि वरती बघा भरपूर माल आहे याला. तरी कमेंट करून नक्की सांगा हे झाड कशाचं आहे. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.